नमस्कार, आपण 10 मराठी वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. वाक्प्रचार अर्थ वाक्य. तल्लीन होणे, गुंग होणे. दादा खेळून घरी आल्यावर अभ्यास करण्यात गुंग झाला. हौस असणे, आवड असणे. रोज अंगणात सुंदर रांगोळी काढण्याची ताईला खूप हौस होती. कान टोचणे, समजावून सांगणे. ताईने अभ्यासाबद्दल नेहाचे कान टोचले. मान देणे, आदर करणे. लहान मुलांनी मोठ्या माणसांना नेहमी मान दिला पाहिजे. घाम जिरवणे, कष्ट करणे. शेतकरी शेतात घाम जिरवतो. दम लागणे, धाप लागणे. मेघना जोरात धावत असल्यामुळे तिला दम लागला. दम धरणे, धीर धरणे. उत्तुंग यशासाठी माणसाने दम धरला पाहिजे.
अभिवादन करणे, नमस्कार करणे. सुषमाने आईबाबांना अभिवादन केले.
उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. वैष्णवीची फुटबॉलमधील आवड पाहून बाबांनी तिला उत्तेजन दिले. उदरनिर्वाह करणे, उपजीविका करणे. मोलमजुरी करून शामराव आपला उदरनिर्वाह करतात.